हाय फ्रेंड, चला फास्ट जॉईन करा. आज मी तुम्हाला हेल्दी लाईफस्टाईलबद्दल सांगणार आहे. चला, फक्त रात्रीचे जेवण बदलायचे आहे आणि आपलं स्वतःचा फिटनेस, आपलं स्वतःचं वजन आपल्याला कमी करायचं आहे. तर तुम्हाला देखील वजन कमी करायचं असेल तर फक्त आपलं रात्रीचं जेवण बंद करायचं आहे. बंद म्हणजे बदलायचं आहे. यस, तर हे आहे आमचे रात्रीचे जेवण. तुम्हाला सुंदर दिसायचं असेल, छान फिटनेसमध्ये राहायचं असेल, तुमच्या स्किनमध्ये सुंदर असा बदल पाहिजे असेल तर तुम्हाला फक्त आपलं स्वतःचं रात्रीचं जेवण बदलायचं आहे फ्रेंड्स. तर रात्रीचं जेवण करायचं काय याचं मार्गदर्शन मी तुम्हाला देणार आहे, डाएट. तर चला पटापट पटापट जॉईन करायचं आहे, पटापट पटापट कमेंट करायचे आहेत की आपण काय करणार आहोत रात्रीचे जेवण बदल. रात्रीच्या जेवणाबद्दल मी माहिती सांगणार आहे. चला फास्ट फास्ट फास्ट. हा आहे जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार. Vitamins, minerals, protein, calcium, carbohydrate यामध्ये आहेत 114 प्रकारचे न्यूट्रिशन की जे की आपल्या मानवी बॉडीला डेली बेसिसवर लागतात. आणि तुम्हाला हेल्दी पद्धतीने लाईफस्टाईल चेंज करायची असेल तर रात्रीचे जेवण बंद करणे असे नव्हे, तर रात्रीचे जेवण चेंज करणे, रात्रीचे जेवण बदलणे. तुम्हाला जर हेल्दी लाईफस्टाईल जीवन जगायचं असेल, हेल्दी आणि हॅपी राहायचं असेल तर फक्त रात्रीचे जेवण चेंज करायचे आहे. तर काय जेवण करायचे? तर रात्रीचे जेवण सकस संतुलित आहार घ्यायचा आहे प्रॉपर. तर रात्रीचे जेवणाबद्दलचे मार्गदर्शन तुम्हाला हवे असेल तर कमेंट करायला विसरायचे नाहीत. हाय, तुम्हाला स्किन प्रॉब्लेम आहे का? येस, तर स्किन प्रॉब्लेमसाठी तुम्हाला माझ्या आयडीवरती जाऊन मला कॉल करावा लागेल. येस, तर त्याबद्दल तुम्हाला भरपूर अशी सुंदर माहिती मिळेल. तुमच्या स्किन प्रॉब्लेमला काय प्रॉब्लेम्स आहेत हे मला तुम्ही व्हॉट्सअप करायचे आहेत आणि तुमच्या हेल्दी लाईफस्टाईलसाठी मी तुम्हाला नक्की मदत करेल. येस, चला पटापट पटापट. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल, वेट लॉस करायचं असेल, फॅट लॉस करायचं असेल, तुमचा PCOSचा प्रॉब्लेम असेल, PCODचा प्रॉब्लेम असेल तर फास्ट कमेंट करायचे आहेत, फास्ट.
येस, एक सकाळी एक्सरसाइज असते. सकाळी माझी झूम कॉलवरती लाईव्ह 3 बॅचेसमध्ये एक्सरसाइज म्हणजे वर्कआउट असते. तर तुमच्या वेळेनुसार सकाळी मॉर्निंग 5:30 ते 6:30, 7 ते 8 आणि इव्हिनिंगला 5:30 ते 6:30 अशा 3 बॅचेसमध्ये माझे वर्कआउट आहे. त्याचबरोबर हेल्दी लाईफस्टाईल कशी जगली पाहिजे याबद्दल देखील तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं. चला, आणखी काही आपले प्रश्न आहेत? चला, पटापट पटापट कमेंट करायचे आहेत. यस, तुम्हाला जर खूप सुंदर अशी लाईफस्टाईल जीवन जगायचं असेल, लाईफस्टाईल ठेवायची असेल. हो, यस, माझ्या यूट्यूबला देखील एक्सरसाइज असते, लाईव्ह झूम कॉलवरती देखील एक्सरसाइज असते आणि तुम्हाला वेट लॉससाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर मी डाएट देखील देत असते. खायचं काय, प्यायचं काय, पाणी किती प्यायचं, आपलं डाएट काय, दिवसभराचं शेड्यूल काय, या सगळं मार्गदर्शन तुम्हाला माझ्या झूम ॲपवरती नक्की भेटतं. तर त्यासाठी करावं लागेल आपल्याला झूम कॉल जॉईन. आणि त्या झूम कॉलवरती असंख्य लोक आहेत. येस, सकाळी आमचा टायमिंग आहे, मी आत्ताच सांगितलं की 5:30 ते 6:30, 7 ते 8 आणि इव्हिनिंगला 5:30 ते 6:30. आणि खूप हेल्दी पद्धतीने आपल्याला वेट लॉस करायचा आहे, खूप हेल्दी पद्धतीने. फक्त रात्रीचे जेवण बदलून आणि सकाळचा मॉर्निंग ब्रेकफास्ट चेंज करून आपली लाईफस्टाईल चेंज करायची आहे. येस, मी माझं स्वतःचं 14 किलो वजन कमी केलेलं आहे. त्याचबरोबर मी एक आरोग्य सल्लागार देखील आहे. रात्रीचे जेवण चेंज करायचं म्हणजे की आपलं जे जेवण जे आहे, तर आपल्या जेवणातून आपल्याला कुठल्याही प्रकारचे न्यूट्रिशन मिळत नाहीत. का तर ते नॅचरल पद्धतीचं जेवण नाही आणि आपण न्यूट्रिशनयुक्त जेवण जेवलं पाहिजे. ते म्हणजे काय की प्रोटीनयुक्त, protein, calcium, carbohydrate, vitamins, minerals, जे की आपल्या बॉडीला 114 प्रकारचे न्यूट्रिशन लागत असतात, विटामिन्स लागत असतात. ते आपल्या बॉडीला जेव्हा आपण इंटेक करू त्यावेळेस आपला हेल्दी पद्धतीने वेट लॉस, फॅट लॉस होणार आहे. येस, चला, अजून काही आपले प्रॉब्लेम्स आहेत? शेकची टेस्ट देखील अमेझिंग आहे. 7 ते 8 फ्लेवरमध्ये शेक आहे आणि अगदी साध्या पद्धतीने बनवला जातो. चला, कशा आहात सगळेजण? चला फास्ट.
यूट्यूबचा एक्सरसाइजचा टायमिंग माझा आहे सकाळी 7:30. येस, 7:30 ते 8, काही वेळेस 8 ते 9. आणि सकाळी 30 ते आपल्या टायमिंगनुसार 30 मिनिट, 40 मिनिट, 45 मिनिट, 1 तास आपण एक्सरसाइज केली पाहिजे. कुठल्या कॅटेगरीची आपण एक्सरसाइज केली पाहिजे याचं देखील आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे. येस, आणखी काही तुमचे चॅलेंजेस असतील तर विचारू शकता. तुम्हाला वेट गेन करायचं असेल ते सुद्धा रिझल्ट खूप छान आहेत. तुमच्या मसल्स वाढवायचे असतील ते सुद्धा खूप रिझल्ट छान आहेत. Yes, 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 no side effect, no side effect. Size effect होतो. साईज इफेक्ट मतलब की तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर साईड इफेक्ट फक्त तुमचं वजन कमी झालं म्हणजे साईड इफेक्ट झाला. साईज इफेक्ट होतो, size, no side effect. Yes. चला, प्रश्न तुमचे, उत्तर माझं. फास्ट फास्ट कमेंटमध्ये सांगायचं आहे, प्रश्न तुमचं, उत्तर माझं. आणि हा शेक खूप सुंदर असे अमेझिंग टेस्ट आहे. प्रत्येकाच्या वजनानुसार याचं प्रमाण दिलं जातं आणि तो आपल्या घरपोच देखील येतो. आणि तो कसा मिळवायचा, कुठून मिळवायचा, त्याला काय करावं लागतं याचं मार्गदर्शन तुम्हाला मला व्हॉट्सअप केल्यानंतरच मिळेल, कारण लाईव्हला मी सगळ्या गोष्टी नाही सांगू शकत. येस, तर तुम्हाला मार्गदर्शन नक्की करणार. खूप छान असं आहार हा प्रत्येकाच्या वजनानुसार, वेटनुसार केला जातो. तर हा आहार म्हणजे प्रत्येकाचं वजन ज्या पद्धतीने आहे त्या पद्धतीने त्याच्या वजनानुसार त्याला दिला जातो. प्रमाण त्या पद्धतीनं त्याला सांगितलं जातं. येस, तर व्हिडिओ कॉलवरती आहार कसा बनवायचा हे देखील सांगितलं जातं. चला, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. लाईक आणि सबस्क्राईब, शेअर करायला देखील विसरायचं नाही, कारण आपले फक्त रात्रीचे जेवण आणि मॉर्निंग ब्रेकफास्ट बदलून आपल्याला आयुष्य बदलायचं आहे. हो, आहार आम्ही घरीच बनवतो. हा आहार काय कुठे भेटत नाही. हा आहार आपण स्वतः घरी मिक्सरमध्ये बनवायचा आहे, शेखर कपमध्ये बनवायचा आहे आणि तो कसा बनवायचा हे लाईव्ह तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती सांगितलं जातं. येस, आणखी काही तुमचे प्रश्न असतील, ॲन्सर क्वेश्चन असतील तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत. फक्त रात्रीचं जेवण बदलायचं आहे आणि आपलं जीवन सुधरवायचं आहे. आपलं जीवन बदला, जीवन बदलेल.
तर खूप छान अशी कमेंट टाकलेली आहेत तुम्ही. तर झूमवरती लाईव्ह आम्ही सकाळी मॉर्निंगला 5 वाजून 15 मिनिटांनी जॉईन करतो. तुम्हाला देखील करायचं आहे. आणि तुम्हाला झूमची जर लिंक पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअपचा हाय मेसेज करायचा आहे. मी तुम्हाला माझी झूमची नक्की लिंक शेअर करेल. येस. चला, रात्रीचे जेवण बदला, जीवन बदलेल. आणि खूप सुंदर असं लाईफस्टाईल, तुम्हाला हेल्दी लाईफस्टाईल कशी जगायची हे देखील सांगितलं जाणार आहे. येस. तर आजचा व्हिडिओ बनवायचा, आजचं लाईव्ह यायचं कारण की आपण जे रात्रीचं जेवण जेवतो हे काय जेवलं पाहिजे आणि काय नाही जेवलं पाहिजे याचं मार्गदर्शन तुम्हाला देण्यासाठी. याचं मार्गदर्शन तुम्हाला देण्यासाठी की संध्याकाळी लाईव्ह येण्याचं कारण आहे. तुम्हाला जर डाएट पाहिजे असेल तर मला व्हॉट्सअप तुम्हाला करावं लागेल. आणि डाएट म्हणजे रात्रीचं जेवण बदलायचं आहे. रात्रीचं जेवण म्हणजे हा सकस संतुलित आहार घ्यायचा आहे आणि सकाळी मॉर्निंग ब्रेकफास्ट देखील आपण सकस संतुलित आहाराचाच करणार आहोत. त्याने आपलं जीवन बदलणार आहे. येस. आणि हे हेल्दी न्यूट्रिशन आहे. हे कुठलंही औषध नाही, कुठलंही केमिकल नाही, कुठल्याही गोळ्या नाही आहेत यामध्ये, कुठलंही औषध नाही आहे. हे नॅचरल पद्धतीने बनवलेला हा सकस संतुलित आहार आहे. तर चला, तुम्हाला क्वेश्चन आन्सर जर करायचे असेल तर येस नो टाईप करा. पटापट पटापट कमेंट करायचे, पटापट. येस, खूप सुंदर असं तुमची कमेंट आहे राहुल सरांची. मी सकाळी रोज योगा करतो पण माझे वजन वाढत चालले आहे, त्यासाठी काय करावे लागेल? येस, अगदी खूप सुंदर असं तुमचं क्वेश्चन आहे. त्याचा ॲन्सर एकच असेल की रोज सकाळी तुम्ही जेव्हा योगा करता, त्या योगा करून नुसतं चालत नाही, तर त्या योगा आपण कशा कराव्यात, कुठल्या पद्धतीच्या योगा कराव्यात, त्याचबरोबर आपण योगा करून चालत नाही तर आपण डाएट पण त्याचबरोबर तितकंच महत्त्वाचं असतं. तर डाएट हे आपण डाएटमध्ये काय घेतलं पाहिजे, काय नाही घेतलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, या गोष्टी आपल्याला नक्की ऐकायला मिळणार आहेत. येस, मला व्हॉट्सअप करायचं आहे.
येस, मी वेलनेस कोच आहे आणि एक आरोग्य सल्लागार देखील आहे. येस. चला, आणखी काही तुमचे क्वेश्चन आन्सर असतील तर फास्ट टाईप करायचे आहेत. डायट म्हणजे उपाशी राहणे नव्हे, तर डायट म्हणजे योग्य खाणे, याला डायट म्हणतात. ही डायटची व्याख्या आहे. तर योग्य खाणे म्हणजे डायट. येस. तर काय खायचे, नाही काय खायचे या संदर्भात मी तुम्हाला माझे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याला जॉईन केलं जातं. प्रत्येकाचा विचारसरणी वेगळी असते, प्रत्येकाचं सांगणं वेगवेगळं असतं आणि वजन वाढलं ते वजन मेंटेन ठेवायचं काम आपल्या स्वतःच्या हातामध्ये असतं. तर काल जरी जेवण केलं तरी आपण आज जेवण करावंच लागतं. तसंच वजन मेंटेन ठेवणं देखील आपल्याच हातात असतं. येस, खूप सुंदर अशी तुमची कमेंट होती की वजन कमी झाल्यानंतर परत वाढतं. त्याचं वाढायचं कारण की आपण ते मेंटेन ठेवलं पाहिजे. तर येस, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करायचं आहे फास्ट, आणि शेअर देखील करायचं आहे. आपल्या एका शेअरने कुणाचं तरी आयुष्य चेंज होणार आहे, कुणाचं तरी आयुष्य बदलणार आहे. येस, एक्सरसाइज ही काळाची गरज आहे, स्वतःची गरज आहे आणि आपल्या फॅमिलीची देखील गरज आहे. त्याच्यामुळे एक्सरसाइज जॉईन करणं तर खूप अतिउत्तम आहे. येस, आणखी काही तुमचे क्वेश्चन आन्सर असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहे. चला, आता माझे रात्रीचे जेवण संपत आलेले आहे. येस, खूप सुंदर असं तुमचं क्वेश्चन आहे. मॅम, वजन मेंटेन कसं ठेवायचं आहे? तर वजन मेंटेन ठेवण्यासाठी योग्य डाएटची, योग्य एक्सरसाइजची आणि योग्य कोचची गरज असते. तर त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप करावं लागेल. येस, येस, खूप छान तुमचं क्वेश्चन आहे. आत्तापर्यंत तुम्ही किती वजन कमी केलं? येस, तर आत्तापर्यंत मी माझा 14 किलोचा फॅट लॉस केलेला आहे, वेट लॉस केलेला आहे. त्याचबरोबर माझा PCODचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. त्याचबरोबर माझा मायग्रेनचा असेल, टाचदुखीचा असेल, पित्ताचा असेल, सर्व माझे हेल्थ इश्यू जे आहेत ते सगळे सॉल्व्ह झालेले आहेत. याचं एकच कारण होतं वाढलेलं वजन. येस, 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 करू शकता. सकाळी 9च्या नंतर कॉल करायचा आहे आणि संध्याकाळी 7 ते 10पर्यंतच्या टायमिंगमध्येच कॉल करायचा आहे. संध्याकाळी 10च्या नंतर आणि सकाळी 5:30पर्यंत मी कुठलाही कॉल रिसीव करत नाही. येस, आणि सकाळी 5:30 ते सकाळी 8पर्यंत माझे मॉर्निंगचे झूम कॉलवरती एक्सरसाइज कॉल चालू असतात. त्यामुळे बिझी असल्यामुळे मी कॉल उचलू शकत नाही. तुम्हाला जर माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्हाला व्हॉट्सअपला अगोदर हाय करावं लागेल. माझा वेळ बघून मी तुम्हाला नक्की फोन किंवा मेसेज करू शकते. येस, नाही, नो फी, फ्री आहे एकदम, ओन्ली फ्री. येस, तसे सांगू शकत नाही मी, तर भरपूर जणांचे आयुष्य चेंज केलेले आहे, बदलले आहे. तुम्हाला देखील बदलायचे असेल तर नक्की तुम्ही लाईव्हवरती येऊन किंवा व्हॉट्सअप करू शकता, नक्की तुम्हाला सांगेल. चला, आता आपले झोपायची वेळ झालेली आहे. माझा नंबर माझ्या चॅनलवरती आहे, तिथं जाऊन चेक करून तुम्ही मला कॉल करू शकता. येस, समर्थ बॉटल. चला, शेक घेतल्यानंतर आपण त्याच्यावरून थोडंसं पाणी देखील घेणार आहोत. जसं की आपण जेवण केल्यानंतर पाणी पितो, तसंच आपण पाणी पिणार आहोत आणि एकदम पोट भरल्याची फिलिंग आपल्याला जाणवत असते. तसंच आपलं रात्रीचं जेवण झालेलं आहे. त्याचबरोबर आजचे रात्रीचे जेवण तुम्हाला कसं वाटलं? मला देखील खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून, तुमचे क्वेश्चन आन्सर ऐकून, तुम्हाला उत्तर देऊन. तर thank you. असंच भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट लाईव्हमध्ये. तर तुम्हाला देखील वजन कमी करायचं असेल, वजन वाढवायचं असेल तर व्हॉट्सअपला हायचा मेसेज करा, तुमची नक्की मदत करील. Bye bye, good night. Yes, भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये.
तुम्ही जो शेक घेता त्या.
येस, तुम्हाला जर आणखी काही क्वेश्चन आन्सर असतील तर नक्की तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. बाय. योग्य वेळेस झोपलं पाहिजे, योग्य वेळेस उठलं पाहिजे, योग्य वेळेस एक्सरसाइज केली पाहिजे, योग्य वेळेस खाणं खाल्लं पाहिजे. Yes, bye bye, good night.
तसे लाईक करते जेवण.